So welcome back to our channel X pose fitness Club. तर आज आहे शनिवार, तर आज आहे चंपाषष्ठी. तर आम्ही चाललोय आमच्या कुलदेवताला, जे की आहे जव्हार मोखाड्याला. तर झाली आमची तयारी. सकाळी जिमला जाऊन आलो, नाश्ता झाला. सकाळचा काही शूट करता नाही आलं धावपळ असल्यामुळे. तर चला तर मग आता आपण जाऊया. आज मी घातली मस्तपैकी साडी. मी माझा लुक बघू शकतो.
चेरीची पण तयारी झालेली आहे.
चेरी दाखवू.
तर चला भेटू आता. आम्ही निघतो, मी पेट्रोल टाकतो. खाली या. हा.
चला तर आता आपण निघालो आहे जायला. हे बघू शकता, ते बघ, त्या दोघ ते दोघं नाही येते, <laughs> त्यांना आहे ऑफिस.
काय करते ना?
आम्ही आता निघालोय जायला. बाबू आणि चेरीला काय घेतलं दाखव बाबू. बाबू बाबूची होती आज स्कूलमध्ये मीटिंग, त्यामुळे तो जाऊन आलेला आहे.
चिप्स चिप्स
आमच्यासोबत आहे पप्पा. चला इथून आता लागणार आहे दोन तास आपल्याला जायला आपल्या इथून. चला तर मग मी दाखवते तसं तिकडे पोहोच.
हे बघ आले परत. आपण आलो त्र्यंबकला. त्र्यंबकवरून जायचं आपल्याला.
आता त्र्यंबकेश्वर मंदिर येईल आणि इथे जे आहे ना, इथे पण एक स्वामींचा मठ आहे जे त्र्यंबकचं आहे. इथे पण आपण कधी एकदा आलो ना तर दाखवू नक्कीच. खूप सुंदर आहे हे पण.
तुम्ही त्या पिक्चर मध्ये बघितलं असं देऊळ
देऊळ बंद पिक्चर मध्ये आहे ते, बरोबर. इथून जायचंय अंजनेरीला, हनुमानाचं जे जन्मस्थान आहे.
पडणार ते हनुमानाचाच आहे नाही का बरं?
हनुमानाच आहे.
अंजनी अंजनी गिरी जाऊ, इकडं पण जायचंय. एक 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 दाखवू द्या आपण.
आम्ही पोहोचलोय त्र्यंबकला. समोर आहे त्र्यंबकेश्वर मंदिर.
आपल्याला घ्यायचा राईट टर्न.
इथून आपल्याला जायचंय राईटला.
त्यानंतर आपण जाणार जव्हारकडे.
बाबू झोप आली? बाबूला आली आहे झोप. चेरी पण झोपली आहे.
वेळच लागणार तिथं जायला.
देवताभ्यो नमो नमः.
तर आता आपण पोहोचलोय आपल्या इथे मंदिरात. तर आपण आलो आहे जव्हारला.
सकल परिपूजार्थे गंधाक्षत पुष्पैः संपूजये.
हे आहे खंडोबाचं मंदिर, जे आमचं कुलदेवस्थान आहे. तर याच्यासाठी मी
नैवेद्य आणलेलं आहे.
कलशाचं नारळ काढून ठेवा,
नैवेद्य घेतले. आज आहे चंपाषष्ठी म्हणून ज्वारीची भाकर, सॉरी बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीतचा जास्ती मान राहतो.
तुम्ही सामान काढून ठेवा.
तर मी नैवेद्य घेऊन आले आम्ही इथं दाखवायला.
त्या कलशावरती उजव्या
नारळ वगैरे
चला तर तुम्हाला आतमध्ये मी दाखवते कसं होते.
हात ठेवा, पुढे सरका.
नारळ वगैरे घ्यायचे.
तुम्ही नवऱ्याच्या हाताला हात लावा. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्रसमाद्रा मूले तत्र ब्रह्मा मध्ये माता सागरा सर्वे सप्तरी ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्वा अंगैः सहिता सर्वे कल्पन्तु समस्तता अत्र गायत्री सावित्री शांती प्रत्येकरसरा आयात्रे पूजा दुरितक्षयकारकः.
हे जा पुढे, चला बाबू आहे का इकडं?
करा. त्याच्यामध्ये दोन दोन पळ्या पाणी टाका. गंगे यमुने गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधो भवो. तुमच्या ताटामध्ये पाच रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवली आहे, अशी प्रत्येकाने घ्या.
चेरू
<laughs> हा वा, छोटू चाललं बा इकडं.
ताटात ठेवल्या आहेत ना प्रत्येकाच्या, त्या एकाच ताटात सगळ्यात बघा. प्रत्येकाला दोन, प्रत्येकाने एक सुपारी आणि नाणं घ्या. एकमेकांचे नावं घ्या आणि कलशात टाका. त्यांना द्या ना, दोन दिल्या होत्या. मी आठ सुपाऱ्या ठेवल्या आणि आठ नाणी. कुंकुमा हरिद्रापितवर्णावा सर्व सौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्य कलशात टाका कुंकू. हरिद्रापितवर्णावा सर्व सौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्य देवीत्वं प्रजिता नाना परिमल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. सगळ्यांनी अक्षता कलशात सगळ्या परिपूजार्थे सदां श्रेण्यानां सर्वे पूर्णदेवता पूर्णा ध्यानार्थे वनार्थे अक्षरां समर्पयामि. कोळीनी पाच वेळा त्या कलशाच्या नारळाला पाणी घाला. देवेश्वर सर्वक्षेम
तिकडं तिकडं देतो.
कामदेव देव वयोधरं देवेश्वरं नारायण ओम निरुपराय श्रीनाई प्रमाणेन पुण्य पुण्योऽहं भवन्तो भवन्तो अस्तु भवन्तः.
थोडी थोडी पाणी सामानामध्ये सोडून द्या. स्वस्ति गणाचार्य पुनर्भवतु यजमानस्य आशीर्वाद नमः. चला कलश त्याच्या उजव्या ताटावर
समोर जायचे, फोटो काढ, पटापट फोटो काढ अगोदर. थांब, व्हिडिओ घेतला मी.
तर काकूचं नाव घ्या पाणी घाला. अस्मत् पितृव्य पत्नी इदं जलम तस्मै स्वराम नमो नमः.
तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आपलं.
मामा जिवंत आहेत पण मामी गेले असं असेल तर पाणी घाला.
तर आता आता आमचं झालंय दर्शन. तर खूप असं सुंदर दर्शन झालंय, जास्त गर्दी नाहीये, मस्त असं दर्शन झालंय.
अस्मत् मातृ पत्नी हे इदं जलम तस्मै स्वरा नमः.
तर आता आपण चाललोय घरी. तर घरी गेल्यावर मी तुम्हाला
आत्या आत्या जिवंत आहेत पण आतोबा गेला असेल तर नाव घ्या पाणी घाला.
आज चंपाषष्ठी आहे ना, चंपाषष्ठी आहे ना,
चंपाषष्ठी असल्यामुळे थोडीशी
अस्मत् पितृभगिनी हे
गर्दी कार्यक्रम
गर्दी आहे, नाही तर मग असं इतर दिवस
इदं जलम तस्मै
आहे इथं, जेवण वगैरे.
कधी राहत नाही गर्दी.
नमो नमः.
हो ना, चालेल.
आता मावशी जिवंत आहे पण मावसा गेलेला आहे
चला तर मग जाऊ आता आपण घरी, प्रसाद
प्रसाद घेऊ.
असं असेल तर पाणी घाला.
वगैरे घेऊ इथं.
अस्मत् मातृभगिनी अर्थ प्रकार इदं जलम तस्मै स्वदा नमो नमः. भाऊ जिवंत आहे पण भाऊसाई गेली.
तर आता वाजले आहे तीन. आता आम्ही हॉटेलमध्ये जेवायला आलो आहे. तर व्हेज हॉटेल आहे चांगलं, बघून. इथे दूध शेवभाजी फेमस आहे मित्रांनो. कोणी नाशिकचे असेल तर त्यांना नक्कीच माहीत असेल दूध शेवभाजी. हा बघा, नुसता मोबाईल बघतोय बाबू.
बाबू हाय का?
बाबू आहे का? <laughs> हाय करून लगेच खाली मोबाईल बघायला.
जल्दी लाना, जो ला जो रेडी होगा ना जल्दी ले ये बाबू बाबू ए पीछे
मसाला पापड आलेला बाबू. त्याचं खाण्यात पण लक्ष नाही, मोबाईलच बघतो नुसतं.
ये.
मित्रांनो, उद्या आहे कॉम्पिटिशन, तर दिनेश आपला मेन फिजिकसाठी तयारी करणार आहे. आता आपण त्याचं वर्कआउट घेऊ. तर बघा वर्कआउट कसं आहे. आता फ्रंट फ्रंट डेल्ट राहील पहिला. हा, वन टू, लाईट वेट घ्यायचं एकदम. थ्री, वीस रिपिटेशन करा. तर मित्रांनो राहील लॅटरल. लॅटरल रेजचे पण तीन व्हेरिएशन आहे, एक क्लोज, एक वाईड, एक स्ट्रेट. तर तिन्ही करायचे. तर पहिले क्लोजचा घे. हां, वन, तर डंबल जवळ ठेव. Two three four, two three four five, two three, वरती बघ घेऊ, four five six, three four five. Red red डेल्टसाठी चल, याचे पण वीस घ्यायचे. वन, वाईड करा, टू थ्री, दाखवेन ना, फोर, थोडं वरतून ये, फाईव्ह, तर बघून घ्या, six, perfect muscle base, seven eight nine ten. इथं वर्कआउट राहील रबर बँडवर, तर बघून घ्या. रबर बँड पहिले बायसेप कर्ल राहील, याचे वीस रिपिटेशन राहील ते याच्यासाठी, रेअर डेल्टसाठी आणि बायसेपसाठी. थोडं वरती घे, घे वरती, वन, असं आहे बघा, दाखव इकडं रोईंगला आहे बघा, पोस्टेरियर बघा, परफेक्ट. आता उद्याच कळेल आपला काय रिझल्ट आहे त्याचा. राहतील पुशअप्स, व्हर्टिकल पुशअप्स राहतील. घे व्हर्टिकल पुशअप. आता त्याला पूर्ण वरती नाही जात आहेत, तर भिंतीला पाय लावून करतोय, तर बघून घ्या. हे पण आपल्या पोस्टेरियरसाठी नाही, अँटेरियर डेल्टसाठी राहते. याचे ट्वेंटी करायचे, वीस. तर आजचं याचं वर्कआउट डन करू, कारण यांनी काही आज खाल्लेलं नाही आहे, ते काही खाल्लं नाही म्हणून थोडं सपरेशन दिसतंय न, त्याच्या वेस पण चांगलं दिसतंय. म्हणजे काफ्स लोड काही केलेलं नाही त्याने, चांगलं नॅचरलमध्ये चांगलं दिसतंय. ॲप्स पण त्याचं बघून घ्या. थोडं फक्त आहे ना ऑब्लिक्सवर हे करावं लागेल. आजच्या दिवसात एवढंच, सकाळी परत करू आपण जायच्या आधी.